कोरेगाव नगरपंचायत घनकचरा प्रकल्प बोगस होय. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. कोरेगाव घनकचरा प्रकल्प बोगस असल्याचे निदर्शनास आले आहे. बंद अवस्थेत असलेला घनकचरा नागरिकांची व शासनाची लूट पदाधिकारी यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती होत आहे. घनकचरा प्रकल्प पिण्याच्या पाण्याच्या टाकीखाली विरोधकांनी केला पर्दाफाश. नगरसेवक हेमंत बर्गे, प्रीतम बर्गे, गणेश जाणवडे, सामाजिक कार्यकर्ते दिनेश सणस, शिवसेना तालुका अध्यक्ष बर्गे, मनसे तालुका अध्यक्ष बर्गे यांनी केली पदाधिकाऱ्यांच्या सखोल चौकशीची मागणी. पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे. माणदेश न्यूजसाठी कोरेगाव तालुका प्रतिनिधी पत्रकार सुनील उर्फ दादा वाकडे, माणदेश न्यूज कोरेगाव. पाहुयात मित्रांनो, नगरसेवक हेमंत बर्गे व कार्यकर्ते काय म्हणतायत ते.
आम्ही कोरेगाव नगरपंचायतचं एम I D सीतलं पंप हाऊस इथं आल्यानंतर पाहणी केली तर जे कोरेगाव शहरातला घनकचरा जो गोळा केला जातो तो घनकचरा जो गोळा केलेला आहे त्याचा प्रकल्प जिथं कोरेगाव नगरपंचायतचे पाण्याचा जलशुद्धीकरणाचा प्लांट आहे त्या जलशुद्धीकरणाच्या प्लांटच्या शेजारी हा प्रकल्प त्यांनी उभा केलेला आहे. आणि हा प्रकल्प उभा केल्यानंतर हा प्रकल्प चुकीच्या पद्धतीने केलेला आहे. ह्या प्रकल्पाला संपूर्ण कागद कुठलीही परमिशन घेतली नाही, कुठलाही कागदाला लेवल केली नाही किंवा कागदाला जॉईंट दिलाय तो चिकटेप मारला नाही, काही नाही. ह्या पायपा नुसत्या अशा कंप दावा नावायला शुद्ध म्हणजे एअरपाईप म्हणतो अशा पद्धतीने ही एअरपाईप नुसती नावाला उभी केलेली आहे की नुसते इटा उभे केले तर ही पाईप उभी केलेली आहे आणि शेजारीच हा जलशुद्धीकरणाचा प्लांट आहे. दुसरी गोष्ट, ह्यात पावसाचं पाणी आणि हा कचरा कुजवण्यासाठी पाणी ह्यात सोडलं जाणार आहे आणि हे पाणी मुरल्यानंतर इथं ज नगरपंचायतचा जलशुद्धीकरणाचा एम्बॅरचा एम्बॅर आहे आणि तो एम्बॅर आहे तो जमिनीमध्ये आहे. हे जर पाणी मुरलेलं ते एम्बॅरमध्ये मुरलं जाणार आहे आणि हे कोरेगाव शहरातल्या लोकांना पाणी पिला जाणार आहे आणि ह्या पाण्याचा दुष्परिणाम लोकांना गॅस्ट्रो तुम्हाला सांगतो त्या पद्धतीनं डेंग्यू मलेरिया अशा पद्धतीनं आजार फैलावणार आहे ती. तर ताबडतोब कोरेगाव नगरपंचायतनं मुख्याधिकाऱ्यांनी हा प्रकल्प पूर्ण बंद करावा आणि एम I D सीच्या बाहेर कुठेही कोरेगाव शहरामध्ये हा प्रकल्प चालू करावा नाही तर येणाऱ्या आठ दिवसामध्ये हा प्रकल्प बंद नाही केला तर आम्ही तुम्हाला सांगतो आंदोलन करणार आहे.
पंचायतचा हा कचरा डेपोचा प्लॅन गेले दोन हजार ते बावीस पासून चालू आहे इथं. त्याची बिलं बिलं काढल्यात, सगळं केले, पण आत्ताची परिस्थिती पाहता तर इथं अशी परिस्थिती आहे की हा कचरा एक एक गाडी फक्त कचरा आहे इथं. त्यांनी बोगस सगळं चालू केलेलं आहे. ते केले ते केले नगर आपल्या नगरपंचायतच्या हद्दीत बाबा पाण्याची टाक्या तिथं केले बाबा ह्याची कुठली एनओसी घेतली का, काय घेतले का बाबा, पाण्याच्या टाकीपासून बाबा किती लांब असावं, बरं कचरा डेपो असतो तिथून एक पाचशे मीटर अंतरावर कुठलीही पाण्याची सोय नाही पाहिजे. आपले कॅनल नाहीत पाहिजे, विहिरी नाहीत पाहिजेत. तर हे तर सगळं हाताच्या अंतरावर आहे. मग ह्याच्या कुठल्या एनओसी घेतल्या, पर्यावरणाची एनओसी घेतली का काय घेतली? पण हे प्रोजेक्ट कशा म्हणजे काय असा चालू करायचा म्हणून केलाय का दाखवाय पुरता केलाय, म्हणजे नक्की काय केलंय? बरं, ह्या जे दोषी अधिकारी आहेत त्या सगळ्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, महत्वाचा मुद्दा आहे. आम्ही आता सगळेजण मिळून एक निवेदन देणार आहे आणि ह्या जवळ कुणावर कारवाई होत नाही, ह्या सीओ वर सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे. हे जनतेशी खेळतात अशी परिस्थिती आहे.
ठिकाणी कोरेगाव नगरपंचायतीचा घनकचरा याची किंमत जर बघितली टेंडरची तर दीड कोटी रुपयाच्या आसपास आहे. तर त्या तो जो टेंडर आहे तो सीओनी कोणाला दिलेला आहे त्याचा आम्हाला मालकच माहीत नाही आजपर्यंत. त्यांना आम्ही माहितीचे अर्ज अनेक वेळा दिले पण ते आम्हाला काय माहिती पूर्ण करत नाहीत आमची. आणि तो कचरा पूर्णपणे घनकचरा बेकायदेशीर आहे असं निदर्शनात आलेलं आहे. आज जलशुद्धीकरणाचे जे पाण्याचे टाके आहे त्या ठिकाणी त्याचं विल्हेवाट लावायची चाललेली आहे आणि ह्याची परवानगी कोणी दिली याची माहिती सीओनी लवकरात लवकर खुलासा दोन दिवसात करावा. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचे बिलं जे आहेत ते अनलिगली पद्धतीने काढले गेलेले आहेत त्याचा एक खुलासा करावा. आणि जो घनकचरा उचलला जातो त्याला आमचा विरोध नाही, पण जो ज्या ठिकाणी लोकांना पाण्याची योजना चालू आहे त्याच ठिकाणी टाकला जातो त्याला आमचा विरोध आहे. आणि ह्याची विल्हेवाट लवकरात लवकर पदाधिकाऱ्यांनी लावावी एवढंच मला सांगणं. कोरेगाव नगरपंचायतीचा कचरा पदाधिकाऱ्यांच्या काही वैयक्तिक संबंधासाठी बंद आहे. जर तो कचरा का बंद आहे त्याचा जर सीओनी खुलासा घेतला तर त्याचा कोणाचा करार झालाय, त्यांच्याशी तुमचं काय झालंय का याची चौकशी करावी आणि कचरा लवकरात लवकर चालू करावा आणि योग्य ठिकाणी टाकावा. या ठिकाणी मोठमोठे हॉस्पिटल आहेत, शाळा आहे, कार्यालय आहेत, तर लोकांच्या आरोग्याशी खेळू नये एवढंच सांगतो नगरपंचायतीला आणि लवकरात लवकर व्यवस्थित करावं.
मंगल कार्यालय मंगल कार्यालय कोरेगाव नगरपंचायतचं जलशुद्धीकरणाचा प्लॅन्ट आम्ही जर पाहणी केली असता तर इथं पाहणी केलेल्या परिस्थितीत पाहता इथं आज प्लॅन्टच्या शेजारी इतकी झाडी झुडपं आहेत की ह्या झाडी झुडपातून आज मच्छर अंडी घालू शकतात. इथं मच्छराने अंडी घातल्यानंतर लोकांना आज कोरेगाव शहरातल्या पाणी पिण्यासाठी जाते, या पाण्यातून मच्छरांच्या अंडी तुम्हाला म्हणतो जाऊन लोकांना आज डेंग्यू सारख्या आजाराला तुम्हाला म्हणतो सामोरे जावं लागतंय. तर ताबडतोब नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांनी आरोग्याच्या हे साफसफाई पंपाच्या शेजारून सर्व करून घ्यावं.
कोरेगावची जलशुद्धीकरणाची पंप हाऊस त्याची अवस्था बघा, इथे कचऱ्याचं प्लॅन्ट आहे शेजारी, याच्यात पाणी पडतं, त्याचं ह्याचं अंतर एक फुटाचं आहे आणि ह्याची परिस्थिती बघा किती घाण आहे. आता तुम्ही बघितलं का, हा बघा
कचरा येतोय, कचरा पूर्ण शेवाळ भरलं शेवाळ, अशी परिस्थिती आहे जलशुद्धीकरणाची. आरोग्य अधिकारी नुसती येते ती हजेरी लावते ती, पण त्यांना प्लांटवर येऊन नजर बाबा पाहणी करून प्लांट वा शुद्ध होतोय का नाही होतोय हे सकाळ पाहणी करत अधिकारी आणि मुख्याधिकाऱ्यांनी ताबडतोब ह्या जलशुद्धीकरणाचा प्लांटची पाहणी करून जलशुद्धीकरणातून स्वच्छ करून कोरेगाव शहराला स्वच्छ आणि सुंदर पाणी द्यायची व्यवस्था करावी.
इथं कोण कर्मचारी आहे त्याच्यावर कारवाई व्हावी. कोण जो इथं देखभाल असतो.
आरोग्याच्या हे साफसफाई पंपाच्या शेजारून सर्व करून घ्यावं.
कोरेगावची जलशुद्धीकरणाची पंप हाऊस त्याची अवस्था बघा, इथे कचऱ्याचा प्लॅन्ट आहे शेजारी, याच्यात पाणी पडतं, त्याचं ह्याचं अंतर एक फुटाचं आहे आणि ह्याची परिस्थिती बघा किती घाण आहे. आता तुम्ही बघितलं का? हा बघा.
कचरा येतोय, कचरा पूर्ण शेवाळ भरलं शेवाळ, अशी परिस्थिती आहे जलशुद्धीकरणाची. आरोग्य अधिकारी नुसती येते ती हजेरी लावते ती, पण त्यांना प्लांटवर येऊन नजर बाबा पाहणी करून प्लांट वा शुद्ध होतोय का नाही होतोय हे सकाळ पाहणी करत अधिकारी आणि मुख्याधिकाऱ्यांनी ताबडतोब ह्या जलशुद्धीकरणाचा प्लांटची पाहणी करून जलशुद्धीकरणातून स्वच्छ करून कोरेगाव शहराला स्वच्छ आणि सुंदर पाणी द्यायची व्यवस्था करावी.
इथं कोण कर्मचारी आहे त्याच्यावर कारवाई व्हावी. कोण जो इथं देखभाल असतो.
कचरा डेपो इथं आहे. सगळा कचरा आणि पाणी पाण्याची सुविधा आहे. त्या कोरेगावला पाणी इथून जातं. हे हाताच्या अंतरावर कचरा डेपो केला.
दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट इथं पाणी केल्यानंतर गेले.